महाराष्ट्रातील जगप्रसिद्ध अजिंठा, वेरूळ आणि बौद्ध लेण्यांचे अस्तित्व धोक्यात असल्याबाबत आज अधीक्षक साहेब, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग यांना Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आलं आणि मागण्या करण्यात आल्या की की या जगप्रसिद्ध लेण्या आहेत, अजिंठा लेणी झालं, वेरूळ लेणी आणि बौद्ध लेण्या यांचं अस्तित्व पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाचं जे पाणी आहे ते लेण्यांमध्ये झिरपत असून त्या लेण्यांमध्ये जे शिल्प आहेत, ज्या चित्रकला आहेत, ते त्याचं अस्तित्व हे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्याकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप आम्ही करत आहोत. कारण यापूर्वीसुद्धा मी Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने या भारतीय पुरातत्व विभागाला निवेदन दिलं होतं आणि मागण्या केल्या होत्या की आपण लेण्यांचं संवर्धन करावं, त्याच्याकडे लक्ष द्यावं. परंतु यांनी दुर्लक्ष केल्यामुळेच आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. तसेच औरंगाबाद लेण्यांच्या पायथ्याशी स्फोटक पदार्थ आणून त्या ठिकाणी स्फोट घडवण्यात येत आहे. त्यामुळं लेण्यांना हादरे बसून त्या लेण्याचं अस्तित्वसुद्धा धोक्यात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा अधीक्षक साहेब भगत साहेबांना मागणी केलेली आहे की आपण याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या लेण्यांचं संवर्धन करावं आणि यापुढे औरंगाबाद येथील लेण्या कशा सुरक्षित राहतील यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, अशा मागण्या घेऊन मी आणि अमोल पट्टेकर आम्ही आत्ताच साहेबांना भेटून निवेदन सादर केलं आणि साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की हा विषय आम्ही गांभीर्याने घेऊ आणि याकडे लक्ष देऊ आणि आपण केलेल्या मागण्या तातडीने पूर्ण करू, असं त्यांनी मला आत्ता आश्वासन दिलं आहे. मी मनीष रोडे, जिल्हाध्यक्ष, Republican Party of India Sachin Kharat गट, छत्रपती संभाजीनगर.